आता यामध्ये खिरीमध्ये घालायचा आपला ह्याचा दूध मसाला असतो की नाही, आपण पौर्णिमेला वापरतो, तर तो दूध मसाला मी नेहमी आणून ठेवते, कारण खिरीमध्ये खूपच सुंदर लागतो. आणि वेलची पावडर किंवा मग आता मी हे गेले होते तेव्हा आणलं होतं वेलची सिरप, तर हे वेलची सिरप घालून घेऊया. वेलची सिरपनं सुद्धा खूप सुंदर स्वाद आणि रंग दोन्हीही येतं. तर हे वेलची सिरप, साखर आणि खीर मसाला असं यामध्ये घालून दूध चांगलं उकळून घ्यायचं. अगदी केशरासारखा, म्हणजे केशर पण असतं त्या वेलची सिरपमध्ये, त्यामुळे रंग खूप सुरेख येतो. आणि थोडेसे आपण हे घालणार आहोत, चारोळे घालूया. तर यामध्ये चारोळे घालून घेतलेत मी. छान अशी उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतरच शेवया घालायच्या. आता या मँगो शेवया आहेत त्यामुळे या भाजायची गरज नाही. साध्या शेवया असतील तर आपण भाजून घेऊ शकतो. आता छान अशी उकळी फुटली आहे. यामध्ये आपण घालून घेऊयात शेवया. शेवया थोड्याशाच घालायच्या, नाहीतर मग खीर खूपच घट्ट होते. हे बघा, आता हे एक दोन मिनिटं उकळून द्यायचं आणि मग खीर झाकून ठेवायची. खूप सुंदर खीर तयार होते. तर चला आता इकडे ठेवला आहे चहा. खीर असो काय असो, चहा हा पाहिजेच पाहिजे. दुसरा चहा आहे, सकाळी उठल्या उठल्या एकदा घेतला आणि आत्ता एकदा. भाजी तयार आहे. नमस्कार सगळ्यांना. तर मगाशी छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला, तो म्हणजे खीर करण्याचा. आज राखी पौर्णिमा, खीर केली, त्यानंतर पापड, वरण, भात आणि काय केलं, गवारीची भाजी असा स्वयंपाक केला. आणि आता घरातलं जे काही करेन ते थोडंसं संध्याकाळी शेअर करेन. प्रत्येक वर्षी ना आपल्याला म्हणजे फक्त या दिवशी बरं का, इतर वेळेस तसं तर काहीच वाटत नाही, पण रक्षाबंधन आणि भाऊबीज हे दोन दिवस असे आहेत की या दिवशी वाटतं की खरंच आपल्याला एक भाऊ पाहिजे होता. तसं तर यूट्यूबद्वारे खूप भाऊ मिळालेत, नाही असं नाही, जे मला ताई म्हणतात हक्कानं, आणि बरेच आहेत, पण तरीसुद्धा कमतरता जाणवती या दिवशी की आपल्याला हक्काचा असा एक मोठा भाऊ पाहिजे होता किंवा लहान भाऊ पाहिजे होता. लहान म्हणण्यापेक्षा असं वाटतं मोठाच भाऊ पाहिजे होता की आपल्या आयुष्यात जेवढे चढ उतार आले त्यावेळेस आपल्या म्हणजे मला असं फील होतं, म्हणजे फक्त या दोन दिवशी होतं की आई वडील आहेत नाही असं नाही, पण कधी कधी वाटतं बरं का भाऊ पाहिजे होता. पोरकं झाल्यासारखं वाटतं केव्हा केव्हा. आपणच आपल्यासाठी सगळं करायचं ही भावना वेगळी असते आणि एक एखाद दिवस असा खास असतो ज्या दिवशी त्या गोष्टीचं वाटतं, खूप प्रकर्षानं वाटतं. जेव्हा लोकांचे आपण स्टेटस बघतो, राखीचे व्हिडिओ बघतो, रील्स बघतो किंवा भरपूर काही गोष्टी अशा असतात की बहिणी आज अगदी भावाकडे उत्सुकतेनं जातात, त्यांचं रक्षाबंधन तसं नाही आहे म्हणून थोडंफार खरंच वाटतं. म्हणजे जे बोलायचं ते नाही बोलता येते मला खरं तर, पण वाटतं बरं का की आपल्याला सुद्धा कुणीतरी असं पाहिजे होतं. आता
संध्याकाळी साडेसहा वाजता साधारण रक्षाबंधनचा कार्यक्रम छोट्या पद्धतीनं घरातल्या घरात केला. आणि खरंच बरं वाटतं की मला भाऊ नाही आहे मोठा, कमतरता जाणवते पण आता नाही आहे. पण ओवीला तरी तसं नाही आहे. म्हणजे अखिला आणि ओवीला माझ्यानंतर काहीतरी छोटासा एकमेकाचा आधार आहे असं मला वाटतं. कारण काय माहिती का, पण कधी कधी वाटतं असं की आपल्यालाही सख्खा भाऊ पाहिजे होता, पण आता ते आपल्या हातातल्या गोष्टी नाही आहेत. पण ओवी आणि अखिलेशकडे बघून बरं वाटतं की जे सुख आपल्याला नाही मिळालं ते किमान आपल्या मुलांना तरी मिळत आहे. आणि ओवीचं अखीचं प्रेम कायम टिकून राहू दे ही स्वामींचरणी प्रार्थना. तसं छोटी छोटी भांडणं होतात, ती प्रत्येकच भाऊ बहिणींमध्ये होतात, त्याबद्दल काही नाही. पण अतिशय जीव अखिलेश लावतो. अगदी ती खूप छोटी होती तेव्हा तिचं तो सगळं करायचा, जे एका आईनं केलं पाहिजे ती कामंसुद्धा कधी त्यानं घाण मानली नाही की मी का करू किंवा कसं करू. आजही तिला शाळेत आणणं, तिच्या शाळेतली अगदी ॲडमिशन घेण्यापासून त्यानंच केलेलं आहे. म्हणजे तो छान जबाबदारी सांभाळतो ओवीची आणि कायम सांभाळेल अशी आशा व्यक्त करते मी. आणि हीच प्रार्थना करते महाराजांचरणी की भावा बहिणीचं हे अतूट नातं यांचं तुटू नये कधी, कुठलाही यांच्यामध्ये कलह होऊ नये आणि तो होऊन देणारच नाही मी, दोघांसाठी पण समानच करेन.
कसं आहे?
नंतर बघा ओवीला छान अशी गिटार गिफ्ट दिली आणि नंतर ओवीलाच मी सांगितलं महाराजांना पण राखी बांधून घे. ओवाळलेल्याचं शूट केलं होतं महाराजांना, पण ती क्लिप बहुतेक कट झाली. मग ओवीनं महाराजांना पण राखी बांधली. नंतर आमच्या बेलाबाईचा नंबर होता. बेलाला जे काही करेल ते सगळं हवं असतं आणि आम्ही तिला बांधतो पण, पण तिला काही कळत नव्हतं, दादा तिकडे मग मी कुठं जाऊ, त्यामुळे ओवी जरा ओढत होती. त्यानंतर बघा ओढूनच तिला कुंकूसुद्धा लावलं आणि छान असं रा राखी बांधली. हातात बांधायला काही नाही, ती एक सेकंदात काढती, म्हणून म्हटलं एक दिवस तरी टिकावी म्हणून थोडीशी गळ्यामध्ये बांधली. आणि तिला सगळं कळतं बरं का, फक्त बोलता येत नाही. नंतर तिनं खाऊ खाल्ला, तिला काय आनंद झाला होता की घरात काहीतरी चालू आहे. मुक्या प्राण्यांचं एक फार छान असतं, जीव असा लावतात की अनकंडिशनल लव ज्याला आपण म्हणतो तसा जीव लावतात आणि बरं वाटतं, घरामध्ये एक प्रसन्न वातावरण राहतं. ते बघा त्याचं सगळं लक्ष दादा कुठं गेला आहे त्याच्याकडं आहे. मी पण त्याला ओरडत होते जरा जा, ती काय करते बघ. बघा आता तिच्या हस हसते त्यानं सोनपापडी खाल्ली आणि परत त्याची सुरू झाली काय जी वळवळ चालू होती ती.
आणि इथं परत एकदा शूटिंग बहुतेक नाही, तीच क्लिप पुन्हा टाकली गेली आहे माझ्याकडून. असं व्हिडिओ एडिट करताना कळतं की आपल्याकडून दोनदा दोनदा झालेलं आहे, पण हरकत नाही. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या मुलांना आणि मला असेच आशीर्वाद, असेच प्रेम तुमचे राहू दे, कारण मला त्याची नितांत गरज आहे. श्री स्वामी समर्थ.